sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दोन हजार एकोणीसमध्ये जलजीवन मिशन योजना सुरू करण्यात आली असून गेले चार वर्षे sindhudurg जिल्ह्यात ही योजना राबविण्यात येत आहे. मात्र sindhudurg जिल्ह्यात गेल्या चार वर्षात पन्नास लाखावरील निधीचे एकही जलजीवन मिशनचे काम पूर्ण झालेले नाही. तसेच जिल्ह्यातील या योजनेच्या कामाची सदतीस कोटींची देयके मार्च दोन हजार चोवीसला सादर केली आहे व आता नव्याने सादर केलेली वीस कोटींची देयके अशी एकूण सत्तावन्न कोटींची देयके शासनाकडे सादर करण्यात आली. मात्र हा सत्तावन्न कोटींचा निधी महायुती सरकारने थकीत ठेवला आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समवेत ओरोस येथे जलजीवन मिशन योजनेच्या झालेल्या आढावा बैठकीत ही माहिती उघड झाली आहे.
नेतृत्वाखाली जलयुक्त शिवारच्या विविध कामाचा आढावा घेण्यासाठी आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी जिल्हा परिषदच्या सीओना भेटलो होतो आणि आज पुन्हा एकदा उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, हरी कोपरेकर, मंदार केने आणि बबन बोबाटे आणि आमचे सरपंच सगळे यांच्याबरोबर आम्ही चर्चा करून सीओबरोबर बोललो तर या जिल्ह्यातील सगळी कामं ही अपुऱ्या अवस्थेत आहेत. पन्नास लाखाच्या वरती एकही काम या जिल्ह्यामध्ये पूर्ण झालं नाही हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर शासन आता नवीन नवीन योजना जाहीर करतं, परंतु sindhudurg जिल्ह्यातील जलजीवन जलयुक्त जलजीवन मिशनच्या योजनेच्या कामासंदर्भात जल जलजीवनच्या कामासंदर्भात पन्नास कोटीची देय शासन शासनाकडे प्रलंबित आहे. त्याचबरोबर जे कन्सल्टंट नेमले ते कन्सल्टंटची एजन्सीचे इंजिनियर हे कामावर जातच नाहीत आणि त्या कामावर त्यांचं बिल अदा न केल्यामुळे ते कामावर जात नाहीत आणि त्यामुळे काही जुन्या योजना पुन्हा कार्यरत करून ठेकेदारांनी काही जुन्या योजनेचे पाईपाचं बिल नवीन योजनेमध्ये लावून या सगळ्या योजनेचा बोजवारा उडालेला आहे. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं जरा पण लक्ष या योजनेवर नाही, या योजनेच्या कारवाईवर नाही आणि खरं तर सरकार एकीकडे घोषणा करते परंतु या योजनेचा कसा बट्ट्याबोळ झाला हे आजच्या बैठकीत सीओनी मान्य केलेलं आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी आम्हाला वेळ दिलाय की या सगळ्या ज्या ठिकाणी लाईन नाहीत, खरं तर एमएसईबीचं कनेक्शन एका योजनेला अजून मिळालं नाही आणि त्यामुळे कनेक्शन नाही आहेत, काही ठिकाणी टाक्या आहेत, पाईपलाईन नाहीत, पाईपलाईन आहे तिथे रस्ता खोदलेला आहे आणि अशा या सगळ्या योजनेचा बोजवारा उडलेला आहे आणि त्या संदर्भात जर योग्य पावलं नाही उचलली तर आम्ही येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये sindhudurg जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हा परिषदच्या कार्यालयावर आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि ग्रामपंचायती ज्या जिल्ह्यातील ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायतींना या योजनेमुळे बदनाम व्हावं लागतं. या योजनेचा एस्टिमेट असेल ते अजूनही ग्रामपंचायतींना मिळालं नाही, कुठलं काम घेतलंय, कुठलं एस्टिमेट आहे, हे सगळं एस्टिमेट आणि घेण्याचं सुद्धा त्यांनी दोन दिवसात मान्य केलेलं आहे आणि ह्या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर ही योजना आणि या योजनेचा फायदा जिल्ह्यातील लोकांना पाहण्यासाठी होणार नाही हे मात्र सिद्ध झालेलं आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.